जळगावच्या महसूल व पोलीस प्रशासनाने एकीकडे वाळू माफियांच्या मुसक्या आवळण्याचे काम सुरू ठेवले असतानाच प्रशासनाने दुसरीकडे जळगाव शहरातील कालिका माता इच्छादेवी चौकातील अतिक्रमणाचा सफाया केला आहे. जळगाव महानगरपालिकेतर्फे ही कारवाई करण्यात आली असून पस्तीस दुकानांवर महानगरपालिकेने अतिक्रमण कारवाईचा बडगा उगारला आहे. जळगाव शहरातील इच्छादेवी चौक कालिका माता परिसरात या अतिक्रमणाचा सफाया करण्यात आला आहे. या कारवाईनंतर दोन्ही चौक दोन्ही चौकात मोठ्या प्रमाणात श्वासकोंडीतून मुक्त झाले असताना एरवी विस्कळीत होणारी वाहतूकही सुरळीत झाल्याचे दिसून आले आहे. रस्त्यावर उतरलेल्या प्रशासनाने दोन दिवसात तीनशेवर कारवाया केल्या असून जवळपास पस्तीस दुकानांवर कारवाया केल्या आहे. आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता जळगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून ही माहिती माध्यमांना देण्यात आली.